धर्मवीर टूचे रेकॉर्ड ब्रेक यश. पहिल्याच दिवशी धर्मवीर टूने एक पॉईंट ब्याण्णव कोटींची कमाई केली आहे. नाशिकमध्ये दिग्दर्शक प्रवीण तरडे यांनी प्रेक्षकांसमोर आपली भावना व्यक्त करत मराठीमधील चित्रपटही हिंदी चित्रपटांच्या बरोबरीत काम करतात हे दाखवून दिलं. धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे यांच्या जीवनावर आधारित हा चित्रपट असून यातील पात्र तसेच थरारकपणा प्रेक्षकांना नक्कीच आवडेल. यावेळी शिवसेना उपनेते अजय बोरस्ते, किरण भालेराव, स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांची भूमिका साकारलेले कलाकार प्रसाद ओक, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भूमिका साकारलेले दाते, त्याचबरोबर प्रेक्षक वर्ग उपस्थित होता.
थोडंसं सहकार्य आपण करूया.
दोनच मिनिटं प्लीज. हो, नाही, नाही, नाही.
आ,
संपूर्ण अ, महाराष्ट्रात अ, न भूतो न भविष्यती असा प्रतिसाद आहे चित्रपटाला. आणि सगळ्यात आनंदाची बाब अशी की मराठी चित्रपट आणि त्याचा या पद्धतीनं व्यावसायिक गल्ला हे खूप महत्त्वाचं होतं. लोकांना आवडतंय, भावतंय आणि ज्या पद्धतीनं मी सिनेमा शूट केलाय किंवा लिहिलाय तुम्ही पाहू शकता, त्यातला थरारकपणा हा एक सेकंदही कमी नाही झालेला. चित्रपटाच्या शेवटच्या सेकंदापर्यंत चित्रपट तितक्याच ताकदीनं तुमच्या समोर येतो.
हा, पहिल्या चित्रपटामध्ये स्लोगन होता त्याचा, गद्दारी करणाऱ्यांना क्षमा नाही. आता दुसरा जो चित्रपट आहे त्याच्यात आहे हिंदुत्वाशी गद्दारी करणाऱ्यांना क्षमा नाही. नेमकं काय म्हणणं?
नेमकं काय ते सिनेमा पाहिल्यावर कळतच की जेच आहे ना, साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट असंच मांडलेलं आहे त्याच्यात आणि सिनेमा पाहिल्यानंतर ते सगळं क्लिअर होतं.
भविष्यात जर तिसरा
फक्त त्यासाठी लोकांनी सिनेमा पाहिला पाहिजे. आणि कित्येकदा काय होतं माहितीये का, हे असे चित्रपट मोबाईलवर आणि ओ टी टीवर येऊ, मग टी व्हीला लागल्यावर पाहू, ह्याच्यात मजा नाही. गोष्ट मोठ्या माणसाची आहे तर ती मोठ्या पडद्यावरती पाहिली पाहिजे. कारण का माहितीये का, ज्या पद्धतीनं मी सिनेमा शूट करतो बहुतांश वेळेला पाहिला जातो मराठी सिनेमा टी व्हीवरती आल्यावर बघू, पण असं करू नका. हा सिनेमा ज्या पद्धतीनं बनवलाय आणि ज्या पद्धतीचा खर्च केलाय हे पाहता हा सिनेमा मोठ्या पडद्यावरतीच पाहिला पाहिजे.
बहुतांश वेळा कलाकार जे आहेत ते राजकीय विषयावरती बोलण्याचं टाळतात. मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, ते म्हणाले की तिसऱ्या चित्रपटाची स्टोरी मी लिहिणार आहे. त्यावेळी कलाकार काम करतील.
अरे लिहिणारे असं नाही म्हणले, ते काय बोलले बघा.
ऐक ना आता, ऐक ना.
सिरियसली बोलले.
नाही नाही नाही, स- समजा त्यांनी लिहिली तरी हे तुम्ही देवेंद्र फडणवीसांना विचारा की त्यात कलाकार कोण असणार आहे, नाही का? म्हणजे आणि डिरेक्ट कोण करणार आहे, मी नाही करणार आहे. हा.
Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.